tilgul घ्या, गोड गोड बोला. makarsankrant च्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. tilgul असावे तर असेच कुरकुरीत, तोंडात घातल्याच असाच कुरकुरीत आवाज आला पाहिजे. मऊ लाडू तर बनवणं खूपच सोपं आहे. खरी कसरत एकदम कुरकुरीत लाडू बनवण्याची असते. कितपत तीळ भाजायचे, पाक कसं तयार करायचा, हे सगळे काय सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी पाव किलो पांढरे तीळ घेतलेले आहेत पॉलिशवाले. तीळ आधी आपल्याला दहा ते बारा मिनिटं लो ते मीडियम फ्लेमवर या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. करपून द्यायचे नाही आहेत. रंग हलकसंच बदललं पाहिजे, खूप जास्ती बदलून घ्यायचे नाही आहेत. आणि चेक करायचं की कुरकुरीत झाले की नाही, आणि झाल्यास काढून साईडला ठेवून द्या. आता पाक तयार करायचा आहे. आता इथे तीळ जर आपण अडीचशे ग्रॅम घेतलेले आहेत तर पाकाला गूळसुद्धा अडीचशे ग्रॅम घ्यायचा आहे. तर सर्वात आधी दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी साधं गूळ घालतीये. आता गूळ विरघळेपर्यंत लो ते मीडियम फ्लेमवर आपल्याला याच प्रकारे ढवळत राहायचं आहे. बिलकुलही सोडून कुठे जाऊ नका, कारण पाक परफेक्ट व्हायला हवं. वरती या प्रकारे फेस येतो. थोड्या वेळानंतर एका वाटीमध्ये थोडंसं पाक घ्या तुम्ही आणि ते फक्त चेक करा, हातावर असा गोळा तयार करा. गोळा झाला आणि गोळा कडक झाला म्हणजे आपला पाक तयार. आणि तसं झाल्यानंतर हे बघा, असा मारून बघायचा, मस्त आवाज येतो. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे तीळ. तीळ घातल्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट्स घाला. मी इथे अक्रोड घेतले, काजू घेतलेत आणि बदाम. तुम्ही पिस्ता वगैरे सुद्धा घेऊ शकता. थोडंसं तुम्हाला हवं असेल तर तुपामध्ये परतून घ्या किंवा डायरेक्ट घातलं तरीही चालेल. अर्धा चमचा वेलची जायफळ पूडसुद्धा घातलेली आहे. आता हे फक्त सगळं मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर शिजवत बसायचं नाही आहे, कारण पाक आपला ऑलरेडी तयार आहे. फक्त मिक्स करायचं. आता गॅस बंद केला तरीही चालेल. आणि पटकन लाडू वळायला घ्यायचे. लाडू वळताना हाताला थोडंसं तूप लावा, चोळून घ्या किंवा थोडंसं पाणी घेतलं तरीही चालेल. आणि जर चिक्की तयार करायची आहे तर आपल्याला हे सगळं पसरून घ्यायचं आहे ताटावर किंवा पोळीपाट्यावर सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा पार्चमेंट पेपर घेऊ शकता, बटर पेपर घेऊ शकता, त्याच्यावर तुम्ही पसरून घेऊ शकता. तर कुठलीही टेक्निक तुम्ही वापरू शकता. तर इथे सगळं मिक्स करून झालेलं आहे. मी पोळीपाटावर मस्त तूप चोळून घेतलं आहे आणि आता हे सगळं मिश्रण आहे मी पसरून घेणार आहे. आता चिक्की किती पातळ किंवा जाडसर हवी आहे त्यानुसार मिश्रण आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर मला एकदम पातळच चिक्की आवडते, म्हणजे खायलाही बरं, दातालाही त्रास नको आणि छान कुरकुरीतपणाही जाणवतो आपल्याला. तर बघा, आणि गरम असतानाच, म्हणजे असं पसरून घेतल्यानंतर गरम असतानाच सुरीने या प्रकारे कापूनसुद्धा घ्या, म्हणजे नंतर आरामात ते निघतात, बिलकुलही चिटकत वगैरे नाही. आणि थंड झाल्यानंतर फक्त तोडायचे आहेत आपल्याला, बस. तिळगुळाची रेसिपी मी खूप वेळा Simply Swadishtमध्ये दाखवलेली आहे. कुठलीही रेसिपी जर तुम्हाला Simply Swadishtवर हवी असेल तर फक्त यूट्यूबवर टाईप करा Simply Swadisht आणि पुढे त्या रेसिपीचं नाव. जसं मी सांगितलं, चिक्कीची किंवा लाडूची खूप सारे रेसिपीज दाखवलेले आहेत, ते नक्कीच तुम्ही पहा, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर सारे टिप्स मिळतील. तर इथे बघा, तिळगुळाची चिक्की आपली तयार आहे. थोडा वेळ तशीच ठेवायची आहे, म्हणजे ते थोडंसं कडक होईल, सेट होईल, म्हणजे थोडीशी थंड होईल आणि त्यानंतर इझिली निघतात बघा. आणि मग काय, परफेक्ट कुरकुरीत चिक्की तयार. आत्ता हीच थोडीशी गरम आहे, एकदम थंड झाल्यानंतर आणखीन जास्त कुरकुरीत होईल. थंड झाल्यानंतर एका एअरटाईट बरणीमध्ये पॅक करून ठेवा आणि महिनाभर खा. तर मंडळी, या संक्रांतीच्या दिवशी अशी चिक्की नक्कीच बनवा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट करून सुद्धा नक्कीच कळवा. Thank you.